नमस्कार मित्रांनो, आज चाललंय मी शेतात. शेतात जाता, आमच्या इकडे भात कापतात म्हणून आज मी शेतात चाललोय. तर ह्या बघा शेता बघा तुम्ही कसा.
भातच नाही काय रे.
तर अजून आमका वर जावचा असा, आमचा शेत पुढे असा. ह्या बाकीच्यांचा लोकांचा अजून कापून झाला नाही भात, कारण मध्यंतरी जास्त पाऊस पडलेलो, त्याच्यामुळे ओला झालेला भात. तर आता आमका अजून आतमध्ये जावचा असा. थैना आमका आता थैना आतमध्ये जावचा इकडनं. बघू शकता तुम्ही मित्रांनो, मी तर चाललंय आमच्या शेतात. इकडे जावचं आमका आता. ह्याच्या आतून आम्ही आता आमच्या शेतात बाहेर पडतलाव. एकदम जंगलासारखं वाटता, बघू शकता तुम्ही. इकडे वाडो असा.
त्यांका दिलेला काम.
ह्यो आमचो नाही हा, दुसऱ्यांचो हा.
माका नको. मी सकाळचं काम करतो ना.
तर पक्षी ओरडतात, बघू शकता, आवाज येत असात तुमका. आता इकडनं आम्ही बाहेर पडतलो. एकदम जंगलासारखा वाटतं आमच्याकडे. तर आम्ही आता बाहेर इलाव. तर अजून आमका पुढे जावचा, आमचा वाडो पण ना, तुमका वाडो पण दाखवतोय. तर आता अजून जरा पुढे जावचा, तर म्हटलं आता जाऊयाच शेतात. तिकडे थांबा, तुमका दाखवतोय. आजी भात कापता, दिसाची नाही कारण रानबीन पण वाढला. आता आमका इकडून आता अजून आतमध्ये जावचा. एकदम असं जंगलासारखं वाटतं. शेवटी कोकणच हा, मग जंगलच वाटतला. तर बघू शकता कसा वाटता, एकदम असा प्रसन्न झाल्यासारखं वाटता. कारण आमच्या कोकणात शेतात गेल्यावर सगळ्यांकाच प्रसन्न वाटता. तुम्ही खैना पण येवा, पण शेतात गेलास की तुमका एकदम फ्रेश आणि प्रसन्नता येता. आणि ह्या सगळा सुंदर निसर्ग बघून तुमका अजूनच फ्रेश होऊक होता. बघू शकता. अजून लोकांची भाता कापूची असत, जरा एक दोन कोपरे झाले असतील. आमचं आता शेत इला.
ह्या वाप्यात वाटतं कोणी लावूक नाही शेत, पेरूक नाही वाटतं भात. मी बऱ्याच दिवसांनी शेतात इलय, त्यामुळे एवढा काय माका जास्त माहीत नाही हा. तरी पण आज व्लॉगिंग करूसाठी मी शेतात इलय.
आता माझ्या शेतात पप्पा काम.
काय ह्या आमचा पुरे वापे होते आमचे, शेत आहे आमचा. इकडे पेंडिये टाकलेले आहेत, म्हणजे ह्याचो कोपरो कापून झालेलो हा, भात कापून झाले. इकडचा लोकांचा बाकीच्यांचा. ते बघा, तिकडे सगळे काका आणि माझे पप्पा पण असं तिकडे काम करतात. काकी आज. मित्रांनो, आमचो वाडो वरती असा, तो तुमका दाखवतोय. वाड्यासोबत आमची बाग पण असा, म्हणजे परसाव म्हणतात ना Malvani भाषेत, ता परसाव. तिकडे सगळे भाजी बिजी लावलेले असत. ते बघा, तिकडे काम करतात. भात कापून झाला तर आता वाटतं झोडतात भात. दाखवते तुमका. झोडत नाही आहेत, भरून झोडून झाला भरतत. इकडे जास्त पाऊस पाणी झाला म्हणून इकडे पाणी इला, पाऊस पडलेलो मध्यंतरी. तर भात झोडून झालेला तर भरतत सगळे.
झोडून झाला.
झाला झोडून?
मग झोडताना करूचो असता बाबू.
तर चला, ह्यांचा भात झोडून झाला, मी तुमका आमचा वाडो दाखवतोय. चला, आमच्या वाड्यावर जाऊया. इकडे पण वापो लावलेला, ह्या खायचा तरी वेगळा भात हा म्हणून एका वेगळीकडे लावल्यानी हा. पुरी अशी बांध हे घातल्यानी हा, आडो घातल्यानी हा. तर आमच्या वाड्यावर चलतय मी, जातय आता तुमका वाडो दाखवतय आमचो. तिकडे म्हशी पण असतले. तर मी आता वाड्यात इलय. आमचो वाडो जरा वर हा. ह्या आमचा परसाव हा. इकडे कलिंगडा वगैरे, कलिंगड नाही पण अननस, केळी वगैरे, चिक्कू, फणस सगळा असा इकडे. परत ह्या काय माका माहीत नाही हा. ह्याचा माका नाव माहीत नाही, कदाचित ह्यो पपई आया. तर ह्या पपई नाही मित्रांनो, ह्या काहीतरी वेगळा आहे, ह्याचा माका नाव माहीत नाही हा. इकडे अननस लावलेली आहेत. आता आतमध्ये जाऊ शकत नाही कारण जास्त अडचण झाली आहे. तुमका नंतरच्या व्हिडिओत मी दाखवीन. ह्या झाड आमचा ह्याचा कडुलिंबाचा झाड आहे. तर आम्ही आता वाड्यावर जाताव. इकडे केळीची झाडं लावलेली आहेत. ह्या चुरण असा ह्यावाला, ह्या चुरणा झाड आहे, इकडे चुरण लागता.
आमच्या काजूचं झाड जरा मेल्यासारखा झाला, सुकला शाप. ती बघा मित्रांनो, आमच्या शेतात, आमच्या वाड्यावर हळद पण लावलेली आहे. ती बघा हळद लावलेली आहे. तुमका थोड्या वेळान जवळून दाखवते. आता आम्ही वाड्यात जातो. तर ह्यो मित्रांनो आमचो वाडो हा. तर मित्रांनो, मी आता वाड्यात इलोय. इकडे ट्रॅक्टर वगैरे ठेवलेले आहेत. तर तुमका म्हशी इकडे एकच म्हस असा, आईला रागान बघता. बाबा यायची अंगार विंगार, माका तर बाबा भीती वाटता. चला मित्रांनो, एवढी दाखवते, अंगार इली तर. इकडे आमच्या सगळ्या, हे बघा मित्रांनो, ही काकडीची वेला आणि आतमध्ये मित्रांनो काकडीची वेला आणि ही दोडक्याची वेला. हे का फुला बघा धरली आहेत, कशी दोडक्याची असतात ते. हा बघा. तर इकडे हळद लावलेली आहे. इथे केळ्यांची झाडं आहेत, केळी आता इथे लावलेली. हळदीची जास्त शेती केलेली आहे इकडे आमच्याकडे, आमच्या वाड्यावर. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो, तुमका आता मी काकडी दाखवते आमच्या शेतातली, आमच्या वाड्यावरची. तर मित्रांनो, इकडे आतमध्ये वाटतं बैल वगैरे, गाई वगैरे आहेत. दिसत नाहीत तुमका, दिसतात काय बघू शकता तुम्ही. कोण हा काय माका पण नाही दिसत आहे, कारण गेट लावलेलो हा. ह्या आंब्याचं झाडा आता थोडी आंबे धरतले आहेत. एकदम असा मस्त वाटतं आमच्या वाड्यावर. तर इकडे काय ना काय लावलेलं असा. तर मित्रांनो, मी इलय कणसाच्या शेतीकडे. तुम्ही वाडो बघितलास मात्र तुमका आमचो कणसाची शेती पण दाखवते असं म्हटलं. ही बघा आमची कणसाची म्हणजे ज्वारी वगैरे, भाजरी, नाचणे वगैरे लावलेले असतात इकडे. नाचण्याची कणसं असतात ना, तशी टाईप असा या. माका पण एक्झॅक्टली काय बोलतात ते माका माहीत नाही हा. मी तकडना इलय आता. हे बघा, इकडनं मी कणसाची शेती दाखवूक इलय तुमका. इकडे आमचो वाडो असा. हे बघा. बघा मित्रांनो, आमची नाचण्याची शेती, नाचण्याच्या कणसांची शेती.
तर ह्या पुरा आमचा शेत असा, म्हणजे आमचा मतलब आमचा नाही एवढा. तर इकडे आम्ही, हे आमचीच वापर तिकडे. इकडे आम्ही लावताव आमची इकडे बागायती असा, हळद, काजू वगैरे सगळा लावतो आम्ही इकडे. आता तुमका तिकडे जाऊ का आता मग टाईम नाही, कारण तिकडे अडचण पण झालेली आहे, बघू शकतास तुम्ही. तर मित्रांनो, आतासाठी एवढाच. चला मित्रांनो, बाय बाय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि यो चॅनलला कमेंट करा, शेअर करा. Bye bye, Tata.